नमस्कार, पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे Life of Freedom या यूट्यूब चॅनलमध्ये. तर या चॅनलच्या द्वारे आपण बघितलं की शेअर मार्केटमध्ये कशा पद्धतीने इन्व्हेस्टमेंट करायची, कशा पद्धतीने रिसर्च करायचा आणि N S E, B S E अशा प्रकारच्या एक्सचेंजेसमध्ये आपण इन्व्हेस्टमेंट कशी करायची हे ठरलं. तर मागच्या काही व्हिडिओजमध्ये आपण बघितलं की नॅशनल स्टॉक एक्सचेंजवरती ज्या NIFTY fifty ज्या कंपन्या लिस्टेड आहेत तर त्याचं ॲनालिसिस कसं करायचं आणि त्या कंपन्यांच्या जे काही त्यांचं आर्थिक परिस्थिती आहे आपण त्या परिस्थिती बघून आपण त्याच्यामध्ये इन्व्हेस्टमेंट कशी करायची, तर अशा पद्धतीने आपण ते स्टॉक्स कसे त्यामध्ये इन्व्हेस्टमेंट करायचे, त्याची फायनान्शियल पोझिशन कशी बघायची, तर असं बघत आपण आतापर्यंत हा प्रवास आपला सुरू केलेला आहे. तर फेब्रुवारीमध्ये बजेट होतच असतं, पण त्यानंतर मार्केट हे एकतर खाली जातं किंवा वरती तरी जातं, हे आपण त्या एपिसोडमध्ये पण बघितलं. पण आजच्या कंडिशनमध्ये मार्केट हे खाली जात आहे, म्हणजे डाऊनफॉल सुरू झालेला आहे. कारण स्टॉक मार्केट ज्यावेळेस खाली पडत असतं त्यावेळेस लो जे बाकीचे लोक असतात त्यावेळेस ते ग्रीडी असतात, म्हणजे काय घाबरलेले असतात आणि अशा वेळेस ते त्यांचं फंड्स असतात, त्यांचे काही शेअर्स असतात ते सेलिंगच्या साईडला जात असतात आणि ते सेल करून बाहेर पडत असतात. पण अशा वेळेस आपण काय काय करायचं की ज्यावेळेस असे लोक ग्रीडी असतात त्यावेळेस आपण व्यवस्थितपणे चांगल्या प्रकारचे स्टॉक बघायचे आणि आपण इन्व्हेस्टमेंट सुरू करायची. पण आता ही कशी करायची इन्व्हेस्टमेंट सुरू, तर त्याला खूप पैसे लागतात का? नाही. तर आज आपण बघणार आहोत आपल्या या एपिसोडमध्ये की आपल्याकडे कमी कॅपिटल जरी असेल तर स्टॉक मार्केटमध्ये आपण आपली इन्व्हेस्टमेंट ही सुरू करू शकतो आणि छोटे छोटे इन्व्हेस्टमेंटचे टिप्स आपण काही यामध्ये बघणार आहोत. तर काय आहेत हे टिप्स, चला बघूया. तर मित्रांनो, शेअर मार्केटमध्ये सुरुवात कशी करावी? तर शेअर मार्केटमध्ये जर आपल्याला सुरुवात करायची असेल तर काही छोटे तीन स्टेप्स आहेत त्या नक्की फॉलो कराव्यात. तर त्यामध्ये पहिली स्टेप्स काय असेल, तर ती पहिली स्टेप आहे की तुमचं Demat account पाहिजे. तर Demat account हे ट्रेडिंग अकाउंटला तुमच्या संलग्न असतं. तर हे जर दोन्ही असेल तरच तुम्ही ट्रेडिंग करू शकता. तर हे Demat account का लागतं बरं आपल्याला? तर हे Demat account आपल्याला हे आपले शेअर्स ठेवण्याकरता लागतं. जसं आपण एखादं सेव्हिंग बँक अकाउंटमध्ये आपलं अकाउंट ओपन करतो आणि त्या अकाउंटमध्ये आपण आपले सेव्हिंग ठेवतो, म्हणजे आपले पैसे ठेवतो. त्याच प्रकारे शेअर मार्केटमध्ये Demat account असतं, तर त्या Demat अकाउंटमध्ये आपले शेअर्स हे ठेवले जातात. तर हे शेअर्स ठेवले कसे जातात, तर या शेअर्स ठेवले जातात त्यामध्ये ट्रेडिंग अकाउंट असतं. तर ट्रेडिंग अकाउंटला आपलं सेव्हिंग अकाउंट हे लिंकेज असतं. तर ह्या ट्रेडिंग अकाउंटमध्ये शेअरची खरेदी विक्री केली जाते आणि ही खरेदी विक्री कोण करतं? तर यामध्ये असतात मध्यस्थी, म्हणजेच की broker. आता यामध्ये हे broker आपल्याला ट्रेडिंग अकाउंट ओपन करून देतात. तर यामध्ये जर तुम्हाला इन्व्हेस्टमेंट करायची असेल तर मी लिंक दिलेली आहे. तर मी रिकमेंड करतो की zerodha हा इंडियाचा बेस्ट broker आहे. तर झिरोधामध्येच केलं पाहिजे का, असं काही आहे का? तर नाही. तर असे बेस्ट broker भरपूर आहेत. अपस्टॉक्स आहे, एंजल वन आहे, I C I C I direct आहे. तर तुम्ही कुठलाही तुमच्या पद्धतीने तुम्ही चॉईस करू शकता. पण मी वापरतो तो zerodha आहे, कारण तो युजर फ्रेंडली आहे आणि त्याचे खूप अकाउंट होल्डर आहेत आता आजच्या घडीला. ज्यावेळेस आपण अकाउंट ओपन करत असतो त्यावेळेस आपल्याला अकाउंट ओपन करताना एक आधार कार्ड, पॅन कार्ड आणि तुमचं काही सेव्हिंग अकाउंटचं स्टेटमेंट वगैरे असेल तर हे दोन तीन डॉक्युमेंटच लागतात फक्त. आणि ऑनलाईन फार इझिली तुमचं अकाउंट ओपन होतं. जास्तीत जास्त एक ते दोन तासामध्ये हे अकाउंट तुमचं रेडी होतं आणि ते नंतर व्हेरिफिकेशन होतं आणि व्हेरिफिकेशन झाल्यानंतर तुम्ही ट्रेडिंग करायला सुरुवात करू शकता. तर स्टेप नंबर दोन आहे की शेअर मार्केटचं तुम्ही थोडंसं बेसिक ज्ञान घ्यायला पाहिजे. आता बेसिक ज्ञान म्हणजे काय, की शेअर मार्केट कसं चालतं, शेअर म्हणजे काय, शेअर म्हणजेच काय, की एखाद्या कंपनीचा तुम्ही भागीदार बनता, म्हणजेच त्या कंपनीचे तुम्ही थोडक्यात मालक होतात. तुम्ही एक जरी शेअर घेतला तरी त्या कंपनीचे तुम्ही शेअरधारक झाला आहात. अशा पद्धतीने तुम्ही या कंपनीचे मालकही बनू शकता. आहे ना किती छान गोष्ट. जर तुम्ही एखाद्या कंपनीत काम करत असाल आणि त्या कंपनीचे तुमच्याकडे शेअर असतील तर तुम्ही त्या कंपनीचे थोडेसे भागीदार झालात, हो की नाही? मार्केट कसे चालते तर हे आपण समजून घेतलं पाहिजे. यामध्ये NIFTY fifty काय आहे, SENSEX काय आहे, याबद्दल काही माहिती आपण मिळवू शकतो. त्यानंतर इंट्राडेमध्ये म्हणजे काय, लॉंग टर्म म्हणजे काय, त्यानंतर dividend, market cap, P E ratio, stop loss, त्यानंतर रिस्क मॅनेजमेंट आणि ह्या गोष्टी जर आपल्याला माहिती असेल तर हे शेअर मार्केट आपल्यासाठी उत्तम होतं. तर ह्या सगळ्या गोष्टी आपण माझ्या चॅनलमध्ये वन बाय वन आपण शिकणारच आहोत. तर आपल्याला जर इन्व्हेस्टमेंट करायची असेल तर ही लॉंग टर्ममध्येच करायची आहे. तर सुरुवातीला इंट्राडे वगैरे आपण काही करणार नाही आहोत, तर हे थोडंसं रिस्की असतं. तर आपल्याला पहिल्यांदा काय करायचं आहे की लॉंग टर्म इन्व्हेस्टमेंटसाठी आपल्याला काही स्टॉक शोधायचे आहे आणि यासाठी आपल्याला थोडासा अभ्यास तर करावाच लागेल आणि काही व्हिडिओज बघावे लागतील, काही यूट्यूबचे चॅनल्स आहेत अवेलेबल चांगले चांगले, तर याच्यातूनही तुम्ही काही ब्लॉग्स बघू शकता, काही ब्लॉग वाचू शकता, काही काही व्हिडिओज आहेत, काही कोर्सेस अवेलेबल असतात, तर हेही तुम्ही फार इझिली करू शकता. आणि काही पुस्तकं वाचण्यासाठी आहेत, जसे की इंटेलिजंट इन्व्हेस्टर्स, त्यानंतर रिच डॅड पुअर डॅड. तर इंटेलिजंट इन्व्हेस्टर हे खूप छान पुस्तक आहे बघा.
पुस्तक तुम्ही बघत असाल की हे बेंजामिन ग्रॅहम हे जे इन्व्हेस्टर आहेत तर यांचं हे पुस्तक आहे आणि हे आपल्याला मराठी माणसाकरता अतुल कहाते म्हणून यांनी हे छान अनुवाद करून मराठीमध्ये केलेलं आहे. त्यामुळे हे पुस्तक जर आपल्याकडे एक शेअर मार्केटमध्ये इन्व्हेस्टमेंट करत असेल तर हे पुस्तक आपण नक्की अभ्यास करावं. तर तिसरी स्टेप्स काय आहे यामध्ये की पहिल्या गुंतवणुकीचा अनुभव तर आपण नक्की घ्यायलाच पाहिजे. का आपल्या मनामध्ये काय असतं, एक फोमो असतो, फिअर ऑफ मिसिंग आउट, की मी इन्व्हेस्टमेंट करावी की नाही करावी, करावी तर कशा पद्धतीने करावी, जर मी तो शेअर घेतला आणि पडला तर काय होईल, पैसे मी लॉस करेल, मी जर असं झालं, असं भीती प्रत्येकामध्ये असते, हे काही नवीन नाही आहे. आणि त्यामुळं आपल्या हे जे शेअर मार्केटपासून जे आपली मराठी माणसं आहेत किंवा कुठलाही सामान्य माणूस आहे की यापासून दूर जातात आणि मग ते काय करतात की आपलं कुठेतरी एफ डी करायची आणि निवांत करून ते आपल्याला त्याच्यातून काहीतरी इन्कम जनरेट करायचा. आता अशा पद्धतीची ही आपली जुन्या काळापासून चाललेली ही इन्व्हेस्टमेंटची एक स्ट्रॅटर्जी आणि ती काही वाईट नाही आहे, ती बऱ्याच दिवसापासून चाललेली आहे आणि ती चांगलीच आहे. पण आजच्या जे काही युगामध्ये जशा पद्धतीने आपला जो इन्फ्लेशन रेट वाढतोय तर तो इन्फ्लेशन रेट बीट करण्याकरता तेवढी काही आपली इन्कम वाढत नाहीये. तर तो जर इन्फ्लेशन रेट आपल्याला जर बीट करायचा असेल तर आपल्याला काही ॲडिशनल इन्कम नक्कीच करावं लागेल. तर त्याकरता शेअर मार्केटमध्ये इन्व्हेस्टमेंट करणं हे फार गरजेचं आहे. तर आता शेअर मार्केटमध्ये इन्व्हेस्टमेंट करताना आपल्याला काय खूप जास्त इन्व्हेस्टमेंट करावं लागते का, खूप जास्त पैशापासून सुरुवात करावी लागते का? नाही, त्याचं उत्तर नाही आहे. फार कमी पैशातूनही तुम्ही इन्व्हेस्टमेंट करू शकता. तर तुम्ही महिन्याला हजार, तुमच्याकडे पाच हजार रुपये असतील, हजार ते पाच हजारपासून तुम्ही सुरुवात करू शकता. तर आणि सुरुवात करताना काय करायचं की पहिल्या काही ब्लू चिप कंपन्यांमधून सुरुवात करायची, जसे की T C S, Infosys, H D F C bank, Reliance अशा प्रकारचे शेअर्स तुम्ही खरेदी करून तुमच्या Demat अकाउंटमध्ये तुमचा पोर्टफोलिओ तुम्ही बनवू शकता. आणि जर तुम्हाला याच्यातही भीती वाटत असेल, तुम्हाला वाटतं की तर तुमच्या Demat account थ्रू तुम्ही म्युच्युअल फंड किंवा इंडेक्स फंडमध्ये ई टी एफमध्ये तुम्ही इन्व्हेस्टमेंट करू शकता. तर ई टी एफ काय आहे आपण हे नंतरच्या भागामध्ये बघणार आहोत. मी तुम्हाला डिटेल सांगणार आहे की एक्सचेंज ट्रेडिंग फंड म्हणजे काय आहे. तर याच्यामधला एक दुसरं माझं असं सांगणं आहे की तुम्हाला की शॉर्ट टर्म प्रॉफिटच्या मागं अजिबात जायचं नाही, त्याच्या मागं लागायचं नाही. लॉंग टर्म प्रॉफिट आपल्याला शेअर मार्केटमध्ये कसं करता येईल यामध्ये आपला फोकस असला पाहिजे. त्यामध्ये दुसरं असं आहे की इमोशन आपल्याला खूप टाळायचे आहे याच्यामध्ये, आणि या भीतीच्या वातावरणामुळे आपण काही करतो, आपण चुकीचे निर्णय घेतो आणि चुकीच्या वेळेस एंट्री करतो. आता आपल्याला काय तर फिअर आलेलं आहे, आता मार्केट डाऊन चाललेलं आहे, पण NIFTYचे जे काही शेअर्स आहेत ते आता आपल्याला खूप डिस्काउंटमध्ये मिळत आहेत. तर हा आपल्याला एक गोल्डन चान्स आहे. आता हा चान्स आपण घालवला नाही पाहिजे. तर आपल्याकडे जर काही अमाऊंट असेल इन्व्हेस्टमेंट करता तर नक्कीच ही अमाऊंट आपल्याला थोडी थोडी करून त्यामध्ये इन्व्हेस्ट करायची आहे.
तीन स्टेप्स आपण बघितल्या. तर इन्व्हेस्टमेंट करताना आपल्याला एक स्ट्रॅटजी ठरवायची आपल्याला की आपण किती इन्व्हेस्टमेंट करायची. जर तुमच्याकडे इन्व्हेस्टमेंट करता काही कॉर्पस ठेवलेला असेल तुम्ही, तुमचा तुमच्याकडे कमीत कमी एक लाख रुपये तुम्ही इन्व्हेस्टमेंट करता सेपरेट काढलेला आहे, तर एक लाख तुम्ही एकाच वेळेस इन्व्हेस्टमेंट नाही करायची. आता समजा NIFTY हा काही पर्सेंटेज प्रमाणात खाली आलेला, NIFTY आणि SENSEX या ज्या दोन्ही ट्रेडिंग करताना ज्यावेळेस आपल्याला दिसतं की हे खालीही जातात आणि वरही जातात, जसे वन पर्सेंट खाली येतात तसे वन पर्सेंट वरही जातात. जर तुम्ही आता NIFTYचा जर काही जर चार्ट बघितला तर तो खाली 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 येतोय, पण आपल्याला काय दिसतंय की तो परत काहीतरी सपोर्ट घेतो आणि परत वरती येतो. तर मग आपण काय करतो अशा वेळेस आपल्याला वाटतं की मग डाऊनफॉल सुरू झालेला आहे, त्यामुळे आपण इन्व्हेस्टमेंट जी केलेली असती ते आपण सेल करतो आणि बाहेर येतो. तर असं न करता जर तुमच्याकडे समजा एक लाख रुपये तुम्ही काही अलोकेट केले असतील तर ते ते तुम्ही तुमच्या ई टी एफ फंड म्हणा किंवा म्युच्युअल फंडमध्ये तुम्ही ते इन्व्हेस्ट करा. त्यामध्ये तुम्ही पाच टाईपचे तुम्ही फंड्स तयार करा आणि त्या त्यामध्ये वीस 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 हजाराचे पाच फंडमध्ये तुम्ही टाकू शकता. तर अशी जर तुम्ही इन्व्हेस्टमेंट जर केली तर वेगवेगळ्या सेक्टरमधले फंड जर तुम्ही चॉईस केले, वेगवेगळ्या सेक्टरमधल्या कंपन्या जर तुम्ही चॉईस केल्या तर नक्कीच तुम्हाला कुठलंही सेक्टर तुम्हाला ज्यावेळेस एखादं सेक्टर खाली जातं तेव्हा दुसरं सेक्टर वरती येतं, त्यामुळे तुमचं बॅलन्सिंग होतं आणि तुमचा पोर्टफोलिओ हा प्लसमध्येच असतो. तर अशा प्रकारे तुम्ही जी इन्व्हेस्टमेंट आहे तुमची ती बॅलन्स करायची असते आणि इन्व्हेस्टमेंट आपली ही रेग्युलर बेसिसवर करायची असते. की शेअर मार्केटमध्ये तुम्ही एंट्री केली आणि जर तुम्हाला जर एकदम पटापट पटापट पैसे कमवायचे म्हणजे आत्ता इन्व्हेस्टमेंट केली आणि तुम्हाला दोन महिन्याने बाहेर, तर असं होत नसतं. तर तुमचा व्हिजन हा लॉंग टर्म असला पाहिजे. तर तुम्ही लॉंग टर्ममध्ये नक्कीच तुम्ही चांगल्या पद्धतीने पैसा कमवू शकता आणि अशाच प्रकारे तुम्ही लॉंग टर्म वेल्थ बिल्डिंग करू शकता. तर हे व्हॅल्यू इन्व्हेस्टिंग हे जे आहे इंटेलिजंट इन्व्हेस्टर, तर ह्यामध्येही असेच कन्सेप्ट दिलेले आहे. तर वॉरेन बफेट यांचंही हे गुरु आहेत, तर नक्कीच यांनी खूप चांगल्या पद्धतीने त्यांचा जो एक्सपिरियन्स आहे, त्यांचा इन्व्हेस्टमेंटचा एक्सपिरियन्स आहे तो याच्यामध्ये दिलेला आहे. तर नक्कीच हे पुस्तक तुम्ही वाचा, तुमच्या लायब्ररीमध्ये हे पुस्तक असलंच पाहिजे. तर अशा पद्धतीने आपण अशा नवीन नवीन व्हिडिओजची सिरीज घेऊन येत आहोत. बेसिकपासून आपण फंडामेंटल, टेक्निकल्स असे आता सुरू केलेले आहेत. तर जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की हा व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा आणि त्या माझ्या चॅनलला जर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.